Vaijapur शहर तसं तर स्वच्छ शहर म्हणून ओळख असलेल्या Vaijapur शहरात सध्या कचऱ्याची समस्या ही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. शहरात प्रशासनाकडून कचरा व्यवस्थापनाचे योग्य नियोजन होत नसल्याने कचरा गाडी काही भागात नियमित पोहोचत नाहीये. यामुळे शहरातील अनेक भागात रस्त्यावरच कचऱ्याचे डेपोज निर्माण झाले आहे. स्वच्छ व सुंदर Vaijapur शहर हे आता नावापुरतेच उरले आहे. विशेष बाब म्हणजे या बाबींवर अद्याप तरी कुठल्याही लोकप्रतिनिधीकडून दखल घेण्यात आली नाहीये. मात्र या कचऱ्याने त्रस्त झालेल्या नागरिकांकडून कचऱ्याचं काहीतरी करा रे अशी हाक दिली जात आहे. शहरातील लाडगाव रोड हा कचऱ्याचा मोठा हब बनलेला आहे. कचऱ्याची गाडी येत नाही म्हणून घरी साचलेला कचरा हे नागरिक रस्त्यावरच टाकत आहेत. याबाबत काही दुकानदारांनी या कचऱ्यामुळे आरोग्य धोक्यात आले असून याचा बंदोबस्त करावा अशी मागणीही केली आहे.
काय समस्या आहे तुमच्या कचऱ्याबाबत?
लोकांच्या घरी गाड्या जात नाही. लोक काय करता मग इथं कचरा आणून टाकता आमच्या गाड्या गॅरेज समोर.
या अगोदर कचरा राहायचा की इथं?
या अगोदर नव्हता राहत. हे रोज साफ करताय तरी पण गाडी जात नसल्यामुळं कचरा लोक इथं आणून टाकता गॅरेजमुळं. मग काय होतं, बाकीच्या बी अडचणी येत्याच गाड्या लावायला भानगडी. रोज ते साफ करता, परत लोक कचरा आणून टाकता रात्रीच्या वेळेस.
क्या समस्या है तुम्हारी कचरे के बाबत?
समस्या ऐसी है, ये हमारे दुकान के सामने जो है, यहाँ पर कचरा लाकर डालते हैं सब और आजू बाजू के जो परिसर के लोग हैं, अंदर गाड़ी नहीं जाने की वजह से पूरा कचरा यहाँ डालते हैं, तो दिन भर यहाँ कचरा जमा रहता है दुकान के सामने.
कितने दिन से हो रहा है कचरा? कितने दिन से डाल रहे हैं?
ये कचरा तकरीबन दो महीने से पकड़ो.
या कचऱ्याच्या समस्येबाबत मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाहीये. स्वच्छ व सुंदर अशी Vaijapur शहराची ओळख आता कचऱ्याचे ढिगार असलेले शहर अशी बनली आहे. आता तरी Vaijapur तालुक्यातील लोकप्रतिनिधी बोलतील का? ही समस्या मार्गी लावण्यासाठी ते आवाज उठवतील का, की शहरात कचऱ्याची ढिगारे तशीच राहणार, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे.